भेदरलेल्या लांडोरीला गोंदवल्यातील वन्यजीव प्रेमींमुळे मिळालं जीवनदान. ही घटना आहे रविवारी 13 जुलैच्या दुपारची. त्याचं घडलं असं की अन्नाच्या शोधात एक लांडोर पक्षी गोंदवल्यातील मध्यवस्तीत आला होता. अगदी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ ही लांडोर घुटमळत असतानाच कावळ्यांचा थवा तिच्यावर धावून गेल्यानं ती सैरावैरा धावू लागली. त्यातच भटक्या कुत्र्यांनीही तिच्यावर हल्ला चढवला. या प्रकारानं भेदरलेली ही लांडोर चक्क जयदीप पाटील यांच्या किराणा मालाच्या दुकानात घुसली. काही काळाच्या आतच ती गोडाऊन असलेल्या दुकानाच्या मागच्या खोलीत घुसली. त्यामुळे तिच्यावरील संकट टळलं होतं. पण तिला सुरक्षितपणे बाहेर काढून नैसर्गिक अधिवासात सोडणं आवश्यक असल्याची बाब श्री पाटील यांना लक्षात आली. त्यामुळे त्यांनी पत्रकार फिरोज तांबोळी यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर थेट वन विभागाशी संपर्क साधून कर्मचाऱ्यांना बोलावण्यात आलं. वनपाल मंगेश साळुंके यांच्या मार्गदर्शनानं अगदी सुखरूपपणे तिला बाहेर काढून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. यावेळी या भेदरलेल्या लांडोरीला जीवनदान दिल्याचा आनंद उपस्थितांच्या चेहऱ्यावर दिसत होता. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवडीप्रमाणेच वन्यजीवांचं रक्षण करणंही गरजेचं आहे, असाच संदेश या निमित्तानं देण्याचा प्रयत्न गोंदवलेकरांकडून झाल्याचं पाहायला मिळालं.
वनपाल साळुंके, दहिवडी वनपाल म्हसवड, अतिरिक्त चार्ज दहिवडी. सद्यस्थितीत काय आलेलं आहे की प्रजननाचा काळ आहे त्या मोरांचा, किंवा ह्या प्रजननाच्या काळात मग ग्रुपनं ते प्रजननासाठी इकडून तिकडे जात असतात किंवा मग अन्नाच्या शोधात पण इकडून तिकडून असतात. त्यामुळे गावातल्या कुत्र्यांनी त्यांना असं पळवलं असेल, इकडं त्यांच्या मागे लागले असतील. त्यामुळे लांडोर ह्या दुकानात आली ती ग्रामपंचायत समोरच्या. आम्ही त्यांना पकडून आता सुरक्षित स्थळी सोडून देतो फॉरेस्टमध्ये, त्याच्या नैसर्गिक अधिवासात. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.